ना मोदी सरकार आणण्यासाठी मला मते द्या संजय काका पाटील देशाच्या विकासासाठी पुन्हा मोदींना निवडून देण्यासाठी मला मते द्या असे आवाहन सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी केले लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ अंकलक अंकलकोप येथे झालेल्या बैठकीत ते बोलत होते संजय काका पाटील यांनी आज पलूस तालुक्यातील भिलवडी जिल्हा परिषद आणि अंकलकोप जिल्हा परिषद गटातील गावाच्या बैठका घेतल्या नरसिंह मंदिर खटाव येथे भिलवडी जिल्हा परिषद गटातील वसगडे खटाव ब्रह्मनाळ सुखवडी चोपडेवाडी भिलवडी माळवाडी हजारवाडी भिलवडी स्टेशन या गावांची बैठक झाली गौरी गार्डन अंकलकोप येथे अंकलकोप जिल्हा परिषदेच्या गटातील अंकलकोप नागठाणे सूर्यगाव सदगाव न धनगाव अमनापूर बुर्ली बुरुंगवाडी या गावांची बैठक झाली भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील माजी आमदार पृथ्वीराज देशमुख सांगली जिल्हा परिषदेचे मादी माजी अध्यक्ष संग्राम देशमुख भाजपाचे पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील भाजपा किसान मोर्चाचे सांगली जिल्हा अध्यक्ष राजाराम गरुड नितीन नवले विजय पाटील राजाराम पाटील अंकुश पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश पाटील अंकलखोपच्या सरपंच राजश्री उर्फ बेबीताई सावंत यांच्यासह पलूस तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते संजय काका का पाटील म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संपूर्ण देश सुरक्षित केला आहे देशाची अर्थव्यवस्था ही पाचव्या स्थानावर आणली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली देशाने प्रचंड प्रगती केली आहे या प्रगतीचा रथ असाच पुढे नेण्यासाठी देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी आणि सर्वसामान्य जन सर्वसामान्य माणसांचं जीवन सुखी समृद्धी स आणि संपन्न करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे पुन्हा एकदा मोदी सरकार येणे गरजेचे आहे देशहितासाठी ते आवश्यक आहे मोदींना पुन्हा आणण्यासाठी आपण सर्वांनी मला मतदान करावे म, मला मत म्हणजे मोदींना दिलेलं मत आहे त्यामुळे जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विजयी करावे असे आव्हान संजय काका पाटील यांनी केले सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत